Rahaupdatenews.
चाळीसगाव शहर पोलिसांनी गोकुळला केली अटक. गुन्हा क्रमांक 553/2024, कायदा भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 307, 309(4). घटनास्थळ सिद्धिविनायक मंगल कार्यालय, करगाव रोड, चाळीसगाव. फिर्यादी भूषण चंद्रसिंग सोळंके, राहणार भडगाव. आरोपी गोकुळ हंसराज पवार, राहणार करमुड, चाळीसगाव. मंगळसूत्र हिसकावणं व शस्त्रास्त्राचा उपयोग करून लुटीचा प्रयत्न केल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलाय. माल हस्तगत 25,000 रुपये काळे मनी, मंगळसूत्राची पोत, 15,000 रुपये, लावा कंपनीचा स्मार्टफोन, 6,000 रुपये चांदीचे ब्रेसलेट, 2,000 रुपयेचा जिओ भारत कंपनीचा फोन, 1,030 रुपये रोख रक्कम, शस्त्र, स्टीलचा धारदार चाकू. आरोपीकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदरची कारवाई ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जळगाव, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, जळगाव, अतिरिक्त कार्यभार चाळीसगाव विभाग, तसेच पोलीस उपअधीक्षक राजेश चंदेल, चाळीसगाव उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी व त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.